जय महाराष्ट्र. मी सचिन मोहिते, शिवसेना जिल्हा प्रमुख सातारा. माझ्यासोबत सातारा शहराचे शहर प्रमुख शिवराज टोनपे या ठिकाणी आहेत. आज आम्ही सातारा एम I D सीतल्या या ठिकाणी आलेलो आहे. तुम्ही बघू शकता, इथं आजूबाजूला बरेच लोक इथं तुम्हाला जमलेले दिसत आहेत. काही महिला आहेत, काही पुरुष आहेत, काही वयस्कर माणसं आहेत. ही माणसं सकाळी साडेसहा सात वाजल्यापासून या ठिकाणी जमा झालेली आहेत. विषय असा आहे, महाराष्ट्र राज्याची कामगारासंदर्भातली एक योजना आहे. त्या योजनेअंतर्गत नोंदीत असणाऱ्या कामगारांना एक साहित्याचं किट असणारी एक बॅग दिली जाते या ठिकाणावरून. आणि ही बॅग देत असताना या लोकांना तसे निरोप देत असतील किंवा मेसेज जात असतील, त्या त्या पद्धतीने हे लोक या ठिकाणी जमा होत आहेत. पण इथं आल्यानंतर बघितलं, आज शेकडो महिला पुरुष या ठिकाणी उपस्थित आहेत. साधी बाथरूमची सोय या ठिकाणी नाही. या महिलांनी कुठून काय कसं कशी अरेंजमेंट करायची? पिण्याच्या पाण्याची सोय या ठिकाणी नाही. दिवसभर सकाळी साडेसहा सात वाजल्यापासून साडेतीन चार वाजलेत, हे लोक उन्हात उभे आहेत, अक्षरशः उन्हात उभे आहेत. प्यायच्या पाण्याची सुद्धा सोय नाही. या ठिकाणी यांचं जे गोडाऊन आहे, या गोडाऊनमध्ये शासनाचा एकही अधिकारी उपस्थित नाही. वाटप कुणाचं? शासनाचं. योजना कुणाची? शासनाची. योजना कुणासाठी? कामगारांसाठी. याच्यामध्ये दलाली सुरू झालेली आहे. काही सामाजिक संस्था ह्या स्वतःला दलाल बनवून या ठिकाणी काम करत आहेत. या लोकांचे रितसर हप्ते सरकारी अधिकाऱ्यांना जात असतील आणि त्यामुळं ह्यांनी आणलेल्या याद्या इतर लोकांना डावलून आधी पोचवायच्या, त्या लोकांना किट आधी देऊन टाकायचे, त्या लोकांनी वेळेत आपल्या घरी निघून जायचं. शंभर दीडशे दोनशे किलोमीटरवरनं जी लोक सकाळपासून इथे येऊन थांबलेत त्यांचा काय दोष आहे? या गोष्टीची विचारणा आम्ही मगाशी उपायुक्त कामगारांचे जे आहेत त्यांना फोन केला, त्यांना विचारलं तुमचा अधिकारी प्रतिनिधी का नाही, तर आम्ही तिथं टेंडर दिलेलं आहे. त्या टेंडरच्या माणसाचं काम नाही. इथं पाण्याची व्यवस्था पाहिजे, टॉयलेटची व्यवस्था पाहिजे, इथं एखादा मांडव टाकला पाहिजे, लोक सावलीला थांबले पाहिजेत. काय फुकट चाललंय का काय सगळं? स्वतःच्या खिशातनं देत असल्यासारखा आविर्भाव कुणीही इथं आणू नये. ही शासनाची योजना आहे, ती सर्वसामान्यांसाठी आहे आणि ती सर्वसामान्यांना वेळेत सन्मानानं मिळाली पाहिजे. इथं काय आम्ही काय भिकारी नाही कोण, इथं आम्ही इथले नागरिक आहोत, आम्ही त्या योजनेला पात्र आहे म्हणून शासन आम्हाला ती योजना देत आहे. आणि कुठल्या सामाजिक संघटना काढल्यात, काय संबंध आहे त्यांचा? नोंदीपुरता तुमचा संबंध ठीक आहे, त्यांना हिथं येऊन मिळवून देण्यात तुमचा संबंध काय आला तेव्हा? इथं शासन स्तरावरच वाटप होणार आणि इथून पुढं या नियमबाह्य जर काय कारवाई झाली तर मग शिवसेना त्यांच्या स्टाईलनं उत्तर देईल, त्याचं बाकी जबाबदारी शासनाची असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जी पेटी वगैरे काय जी भेटते ते सकाळपासून लोक उन्हात अनात आलेले आहेत. ते व्याकुळ पाण्याने व्याकुळ, भुकेने व्याकुळ झालेले आहेत. तरी इथं सिस्टीम काय व्यवस्थित नाही.
आणि महिलांचा हा प्र बघा प्रकार काय आहे किंवा ग- माणसांचा काय आहे, लाईन नाही काय नाही. आणि तर ह्या कामगार अधिकाऱ्यांनी काय करावं की बाबा दिवसाला शंभर दोनशे काहीतरी आठ तासात तुमची दुटी असेल त्या ह्याच्यात की बाबा एवढी आज माणसं होतील तर तेवढीच माणसं बोलवावी किंवा आल्यानंतर त्या लोकांना सांगावं बाबा आज एवढीच माणसं घेणार आहे, बाकीचे थांबणार नाहीत, आपापच्या कामाधंद्याला जातील. विनाकारण इथं दिवस वाया घालून विना अनापानाचं भुकेचं इथं विनाकारण तळतळ तळ आणि त्यांची गैरसोय होती. बाकी काय इथं सुविधा नाही. बाहेर गेले तरी समजा वडापाव वीस तीस रुपयाला खायला भेटतोय. काय कुणाकडे पैसे असतात नसतात, कामाधंदा सोडून आले आहेत, काय जणी वाहन करून आलेले आहेत, त्यांना जर नाही भेटलं तर त्या वाहनाचे पैसे फुकट जातात. मग आता समजा काय जणांना भेटले, काय जणांची वाहनं इथं उभी आहेत, काय जणी ग- वाहनं करून आले आठ दहा जण, त्यांना काय भेटणार नाही. मग तर ती सोय व्यवस्थित व्हावी अशीच इच्छा, बाकी काय नाही.
उन्हात थांबलेत महिला, सगळ्याच थांबल्यात आणि लांब एकदम लांब महिला आलेल्या आहेत. कुणाची लहान बाळ आहे, कुणाच्या हा दोन दोन तीन तीन दिवस महिला येतात, पाठीमागं जातात, नंबर येत नाही म्हणून पाठीमागं जातात परत आणि त्या महिला आल्या तरी आणि पाठीमागच आहेत, त्या पाठीमागच आहेत तरी अजून त्यांना नंबर आलेला नाही. आता वाजत आली चार, आता ह्या महिलांना इथून पुढं कधी मिळणार ते हे किट सांगा बरं, कधी जाणार घरी महिला? आणि एकतर पाण्याची सोय नाही, एकतर बाथरूमची सोय नाही आणि एकतर असल्या उन्हात सगळ्या महिला आहेत. काय करायचं सांगा? आणि जेणेकरून आम्हाला लवकरात लवकर किट मिळावं एवढीच आमची अपेक्षा, बाकी काय.
सकाळपासून उभं राहिलो ना उन्हात, त्यामुळे काम व्हायला पाहिजे लवकर, ते काम सोडून आलो.
दादा उठतच नाही मग.
असू बाबा, तुमचा पण फोटो निघेल.
बोला.
काढा काढा बाबा, काढा. तुम्ही तरी कधी येणार?
बाबा, काय काय आहे पॅकेटमध्ये?
काय बघितलं नाही, मला काय माहित नाही, अजून आलीच नाही पेटी.
काय बूट आहे, डब्बा आहे, बॅटरी आहे. म्हणजे बांधकाम कामगारांसाठी ज्या उपयोगाच्या वस्तू आहेत ना, त्या सगळ्या वस्तू आहेत त्या. दोरखंड आहे वगैरे सगळं सगळं आहे त्याच्यामध्ये.
बूट आहे, बॅटरी आहे,
चटई आहे, पाण्याची बाटली आहे, बेल्ट आहे, सेफ्टी बेल्ट.
उपकरणं आहेत सगळी चांगली, फक्त ह्यांची गैरसोय आहे.
बाबा, तुम्ही किती वेळ झाला इथं आलाय?
सात वाजता आलोय आम्ही.
सकाळी आलोय बाया,
सकाळी आलाय.
चटई आहे.
साडे मला नाही, माझं नाही.
कधी मिळालं तुम्हाला हे किट? अजून नाही तुम्हाला मिळालं. इथं कशा प्रकारे सोयी आहेत?
करतेस काय ते
काय करते,
काहीच नाही तुम्हाला सोयी मिळाल्या. पाणी नाही, उन्हात आहे, सावलीची सोय नाही.
करायचं काय सांग.
तुम्ही त्यांच्यासोबत नाही विचारलं का एवढा वेळ लागतोय?
गर्दी लय आहे हो.
गर्दी लय, काय कळत.
ती म्हणते ती दुनिया उभी राहिली तुम्हाला गाव होतं बोलू ते
तसं नाही हो, सामान्य माणसांना आवाज उठवला पाहिजे.
म्हणजे तुम्हाला अशी उत्तरं देतात का?
सकाळपासून काय काय जण आता वडापाव खायला गेलं तर तीस रुपयाला वडापाव.
हा कोण सोडणार म्हणणारच की उद्या आता.
दादा टीव्ही दिसणार आहे, सरळ बोला.
काय
नाही नाही, देतात त्यांचे ते व्यवस्थित सगळे नाही तर त्याच्यामुळे
सोय इथं काहीच नाही, त्याच्याविषयी अडचण आहे, पण बाकीचं काय
लाईन
तरी त्यांनी शटर
नाही,
तर काहीच नाही.
ओढले, तू शटरच्या आतमध्ये जायला पाहिजे होतंस.
प्रत्येकालाही भेटणार.
मी ब्लड चेक करून आले आतमध्ये. काय बीपीची मशीन आहे, पण बीपीची मशीन सुद्धा बघितलेली आहे.
काय झाले एक तर सिस्टीम यांची, ह्यांनी मर्यादा ठेवली पाहिजे ना, एक शंभर दोनशे बाबा दिवसाला होणार आहे तेवढीच घ्यायची.
त्यातला आता आम्हाला मशनीतलं काय कळतच नाही. आहे ना, चालू आहे का बंद आहे आपलं त्यांचं ती जाणार.
बघू मामा, शटर उघड.
आता आपण त्यांचं सगळ्यांचं घेतलं आणि तुम्ही काय घेताय?
मध्ये कोणी यायचं नाही, आपल्या मागच्या मागचा पुढचा नंबर लक्षात ठेवून उभं राहायचं. चला माग, आपला मागचा पुढचा नंबर लक्षात ठेवायचा. माग तुम्ही असं उभं राहिला का गर्दी होणार आहे.
एका लाईन मध्ये हो दादा, एका लाईन मध्ये जावं की.
मागं चला.
अहो, एका लाईन मध्ये जावं दादा,
एका लाईन मध्ये उभं राहा, एका लाईन मध्ये उभं राहा. जरा लाईन मध्ये उभं राहा. बघा, लाईन उभं राहिलं तर चालू होणार नाही. मग अजून दोन तास थांबायचं का? तुम्ही म्हणा दोन तास थांबा, थांबूया. दोन तास गेले तर वाया, आता अजून दोन तास घालवायचे आहेत का?
अहो काका, हो काका, तुम्ही जर सगळ्यांनी जर असं केलं तर ही माणसं काय करणार?
चालू होणार आहे का?
काय नाही दादा, सकाळी सगळ्यांना भेटल्यात भेटल्यात सकाळी सगळ्यांना. आहे आहे बरोबर आहे. हो बघा, त्यांचं news केली म्हणून अशी गोष्ट नाही की तुमची होणार नाही.
नाही नाही, न्यूजचा काय विषय नाही. न्यूजचा.
लोकांचा कळवळ आणणाऱ्यांच्या नादाला लागू नका, आपलं काम करा फक्त. तुमच्यासाठी सकाळपासून आले का भांडायला कोण इथं? तुम्ही थांबला ना उन्हात. झालं, घेतले भेट तुम्ही? चालू करा. बोला की तुम्ही. अरे बोला, बिंदास बोला. काय इथं कोण काय तुमचं अडवत नाही. बोला ना, यांची घ्या बाईट.
महाराष्ट्र शासन जनतेच्या केवळ घरातच नाही तर मनामनात पोहोचतंय.
शासन आपल्या दारी हा कार्यक्रम जो आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्या सरकारने सुरू केलेला आहे.
योजना अनेक असतात, पण त्या योजनांचे लाभ हे शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोचले पाहिजे.
सर्व जाती धर्माला न्याय देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू.
आज आमच्यासाठी जी योजना काढलेली आहे ती भरपूर फलदायी योजना आहे.
केवळ दोन महिन्यात दीड कोटींहून अधिक लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर फुललेलं समाधान हीच खरी शासनाच्या यशाची पोचपावती आहे. शासन आपल्या दारी या उपक्रमाची यशस्वीतेकडे वाटचाल.